राम बेलकर, तंटामुक्ती उपाध्यक्ष पेमदरा.
अच्छा, तुम्ही आता हे कला केंद्र तुमच्या गावामध्ये काम चालू आहे, काय सांगाल त्याबाबत?
हो, त्या बाबतीत असा विषय, एक तर आमची शिवजन्मभूमी आम्ही शेवटच्या टप्प्यावर आहे. पहिली गोष्ट, आमचा तालुका पर्यटन तालुका आहे. ह्या तालुक्यामध्ये आम्हाला ब वर्गाचा दर्जा आहे प्रत्येक देवस्थानमध्ये. आणि ह्या देवस्थानमध्ये जर ही भानगड होत असेल कला केंद्राची, कारण मी स्वतः असं मीडियासमोर कोणीच सांगणार नाही का मी स्वतः त्या कला केंद्रात जाऊन आलेला आहे.
बर.
सांगेल का कुणी आपली बदनामी कुणी सांगेल का? पण मी स्वतः जाऊन आलोय, त्याच्यात काय चालतंय काय चालत नाही हे मला सगळं माहिती.
हे तर म्हणतात रोजगार मिळेल काय.
नाही नाही, रोजगार मिळणं हा विषय नंतरचा आहे. त्या कला केंद्रात गेल्यानंतर माझा स्वतःचा अनुभव मी तुम्हाला सांगतोय.
हम्म.
कला केंद्रात गेल्यावर काय होते, चौफुल्यापासून अंबिका, न्यू अंबिका, रेणुका, इकडे गेल्यास याला सुप्याला गेल्यानंतर कालिका, चौदा नंबरला गेल्यानंतर तुळजाभवानी, बडे सर्व्हिस स्टेशन, सगळे कला केंद्र मला माहिती आहेत. मी सगळ्यांमध्ये जाऊन आलेला आहे.
सगळीकडे हेच चालतं.
अशी स्वतःची बदनामी कोणी करत नाही, तरी मी स्वतःची बदनामी करून घेतोय मीडिया समोर.
कशी कश
तिथं अवैध धंदे काय म्हणजे कशा
याचं कारण सांगतो. तुम्ही बैठक लावली, बैठक लावली, बैठक लावल्याच्या नंतर तुमचे पैसे बरबाद होणार हे आम्हाला माहिती. कला केंद्र म्हणजे फक्त स्टेजवरचे नाचगाणी होत नाही हे मला माहिती. कला केंद्रात तिथं गेलेला माणूस हा बैठकीत जातो. बैठकीत गेलो पाच दहा हजाराची बैठक लावतो. बैठकीत गेलो चार जण समोरचा प्रतिस्पर्धी भेटला ती गाणी तोडायचा विचार करतो. गाणी तोडल्याच्या नंतर मी पाच दिलं का त्यांनी दहा द्यायचं, त्यांनी दहा दिलं त्यांनी वीस द्यायचं. ही भानगड सगळ्या कला केंद्रात होती. याला मी स्वतः साक्षीदार आहे. माझी स्वतःची बदनामी मी करून घेतोय या जनतेसाठी. असं कोणीच करणार नाही.
तुम्ही तुम्ही आहारी म्हणजे आहारी गेला होता तिकडं,
मी स्वतः गेलोय, आरी गेलो नव्हतो, पण मी दुसऱ्याच्या संघ गेलो, मला याचा अनुभव आहे, मला पूर्ण माहिती आहे. आणि असं कोणीच सांगणार नाही, असा एकही माणूस सांगणार नाही का मी त्या कला केंद्रात गेलोय का मग मी बरबाद झालोय. पण तरी मी ह्या गावासाठी, ह्या जनतेसाठी, ह्या महिला मंडळांसाठी मी माझी स्वतःची बदनामी करून घेतोय. तरी मी तुम्हाला मीडिया समोर सांगतोय.
या कला केंद्राच्या आडून काही चुकीचे गैर वेशभूषेसारखे घर
नक्कीच होतात ना, वेशव्यवसाय नाही म्हणू शकत मी याला, मी याला वेशव्यवसाय म्हणू शकत नाही. पण याच्यात काय होतं, समजा आज मी आहे, माझा मित्र आहे, मला हे गाणं आवडले, मी हे गाणं दोन हजारात लावले, तो तिसरा म्हणून तीन हजारात लाव, याच्यात माणूस बरबाद होतोय. याचा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे, मला माहिती.
इरीशिरी होते तिथं.
तिथं इरीशिरी होती, तिथं स्वतःची प्रतिष्ठा जपली जाती. आणि याच्यासाठी मी तुम्हाला मीडिया समोर सांगतोय, असा एकही माणूस तुम्हाला भेटणार नाही का स्वतःची बदनामी करून सांगणारा माणूस आहे. पण हा पहिला माणूस आहे पेमदरे गावातला का स्वतःची बदनामी सांगून सुद्धा या या जगासाठी, या महिला मंडळांसाठी, या तरुणांसाठी मी स्वतः पुढे आलो.
काम तर चालू आहे तिथं आता.
काम चालू आहे, पण त्याच्यासाठी आमच्या महिलाही भक्कम आहेत, आम्ही ते काम बंदच करणार आहे.
तुमच्याच ग्रामपंचायतीने एन ओ सी दिलेली.
नाही नाही, एनओसी दिली किंवा न दिली, त्यांनी जाहीर केलंय बुवा, त्यांनी आम्हाला फक्त काय केलंय, अं, अं, बांधकाम परवानगी दिली असे, त्यांनी ठराव दिला नाही असं त्यांचं म्हणणं आहे. तो आपल्याला पंधरा ऑगस्टला जाहीर होईल, त्यावेळेस आम्ही सगळे डिसिजन घेऊ, आमच्या महिला रस्त्यावर उतरू आम्ही.
एवढे दिवस ते काम चालू आहे, अजून कुणाला माहित का नव्हतं?
नाही, तोपर्यंत माहितीच नव्हतं, कारण ही ग्रामसभा घेऊन झालेलंच नाही काही. ही समजा एखादी गोष्ट वास्तू एखाद्या ठिकाणी होती, ती वास्तू होताना ग्रामपंचायतची परवानगी लागती. मी साधं सफर जरी रानात बांधलं ना तरी मला ग्रामपंचायतची परवानगी लागते, मला तिथं लाईट लागती. तिथं आज एम एस सी बीनं पोल दिलेत, एम एस सी बीला काहीतरी खुलासा असेल ना, हे कशासाठी पोल पाहिजे, तुम्ही इथं शेड करताय का जनावरांचा गोठा करताय, याच्यासाठी तर एम एस सी बीला माहिती असेल. एम एस सी बी तशी लाईट देत नाही कोणतीच. आज मला लाईट घ्यायची तर मला विचारता तुमचा गोठा आहे का, तुमचे जनावर आहे का तिथं, तुमचं शेड झालंय का, त्याचा उतारा द्या. मग एम एस सी बीनं तिथं चार पोल कसे काय दिले, ते महत्वाचं आहे ना.
आर्थिक उलाढाली झाल्या.
हो, प्रश्नच नाही.
नाही सर, आर्थिक समजा उलाढाली झाल्यात किंवा नाही झाली हे आपल्याला माहिती आहे का? नाही. परंतु विषय असा आहे, समजा त्यांना परवानगी दिली किंवा नाही दिली, ह्या ग्रामपंचायतच्या सरपंच मॅडमनी अं, जाहीर जनतेसमोर सांगावं आम्ही परवानगी दिली नाही म्हणून आणि आमचा पाठिंबा आहे म्हणून असं स्पष्ट सांगावा.